जीएमसी मध्ये ओबीसी एस सी आणि एसटी समाजासाठीचे आरक्षण धोरण लागू करण्यात होत असलेल्या विलंबावर काँग्रेस ओबीसी ओबीसी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे विभागाचे अध्यक्ष नितीन चोपडेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी सरकारला प्रश्न विचारत सांगितले की मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी चार ऑगस्ट रोजी विधानसभा सभागृहात आरक्षणाबाबत तातडीनं अधिसूचना जारी करण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र तीन महिने उलटूनही अधिसूचना निघाली नसल्यानं समुदायामध्ये निराशा पसरल्याचं त्यांनी सांगितलं अँड फ्रॉम टू थाऊजंड ट्वेंटी वन ट्वेटी टू डायरेक्ट रिसिएट डिनाक जी एमसीतल्या एक पब्लिक हेल्थ ॲडमिनिस्ट्रेशन रिजर्वेशन दिवचे म्हणून एक नोटीफिकेशन काढलेलं आहे आणि फिजी फ्रॉम टू थाउजंड ट्वेंटी वन ट्वेंटी टू करले हंड्रेड ॲंड टेन स्टुडंट्स एज वेल एज सम ऑफ द पेरंट्स वेंट टू द कॉर्ट हायकॉर्टात आणि त्यांच्या पिटिशन घातले आणि हायकॉर्टान सेट सेन डेट की रुल्स अँड मेरिट ऑफ रिझर्वेशन ते कडचे म्हणून आणि त्याच्यानंतर गोव्हर्मेंटानं इलेव्हन फाय टू थाउजंड ट्वेंटी थ्री ओबीसी एस टी रिझर्वेशन पॉलिसी नोटीफाय केली तर त्यांना ओबीसी नोटीफाय केली पण त्यांच्यानी किती केले क्लिनिकल आणि नॉन क्लिनिकल असं तिथून त्यांनी डिफरन्सीस केले त्यांच्याने रिझर्व कॅटेगरी हा त्यांना क्लिनिकल सीट्स दिला क्लिनिकल सीट दिले आणि क्लिनिकल सिटा भीत किती जाता आ, पेडियाट्रिक्स जनरल सर्जरी जाता रेस्पुटरी मेडिसीन रेडिओडायगनोसीस येतात ऑप्थमॉजी डेर्माटॉलॉजी ऑर्थोपेडिस येतात गायनाग्नॉसिस हे ये आमच्या लोकांनी के बायस केले म्हणजे डिसिजीव पॉलिसी केले म्हणजे दीस पीपल आर डिप्रायवी अवर पीपल आमच्या ओबीसीच्या लोकांना डिप्राईव्ह करतात आणि त्यांच्यानीका ॲडमिशन दिले आणि लोकांना नॉन क्लिनिकला दिले म्हणून आमचं डिमांड आलेलो की आमच्या लोकां क्लिनिकला ह्या तेतून क्लिनिकल आमचे ओबीसी एस टी आणि एस सी रोजच्या लोकांक ॲडमिशन दिवप खाती देट इज व्हाय हंड्रेड पॉईंट रोजर मेरीट ऑन रिजर्वेशन ते फॉलो करपा आले आणि त्याच्या खात्री तो डिमांड आहो आणि त्याच्या खात्री आमचे ओपोजिशन लिडर युरी आले म्हणून आणि बाकीच्यानी ओपोजिशनांनी इश्यू घेतलो आणि ते तो हाऊसान डिस्कशन झाला तेव्हा चीफ मिनिस्टर ऑन द फ्लोर ऑफ द हाऊसान सांगलेले की हे चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत एश्युअर दॅट द नोटिफिकेशन फॉर ओबीसी रिजर्वेशन विल बी इश्यूड विदिन धीस स्पीड फोर ए टू थाउजंड ट्वेंटी फाय आणि आज किती झाले तीन महिने किया करू नोबीसी एस टी आणि एस सीच्या लोकांचे वोटूच वोट बँक आणि त्यांच्या एज्युकेशन त्यांच्या भरग्यां करज नस बी जे पी इज प्राईंग लोकांक ते सरप्राईज करतात आमचे ओबीसीचे लोक एज्युकेशन नकाज्युकेशन झालं त्यांना कळतं आता एक पिची सपोज एज्युकेशन मिळले आमच्या लोकांनी बिकम सम प्रोफेशनल आणि त्यांचेकडे गरज आमकां आहे मेडिकलात गरज आहे आणि ओबीसीची एस टीची एस सी एटी पर्सेंट ऑफ द पॉप्युलेशन फ्रॉम ओबीसी एस टी एस सी हायस्ट रेव्हन्यू जनरेटेड टू दीस पीपल गोरमेंट जी एस टी दोघ आमचे लोक जी एस टी क्लेमू करू ते बारीक लोक आहात म्हणून जे आमचे लोकां मेजॉरिटी कॉन्ट्रीब्यूशन जाल्यार आमच्या लोकांना कित्याक रिप्राय करता एज्युकेशनान इट इज एन डेमोक्रेटीक एज वेल एज कॉन्स्टिट्यूशनल एज वेल एज लिगल राईट आमच्या लोकांना डिप्राईब करता त्याचे आम्ही निषेध करतात म्हणून आम्ही अपील आम करतात गरमेंटात की इमिजिएटली नोटिफिकेशन कॅबिनेटन डिसिजन घेऊन नोटीफिकेशन काढचे आणि पीजी कॉन्सिल कॉन्सिलिंग आता सुरू जातली ती नोव्हेंबर टेन टू फिफ्टीन मध्ये करून आमच्या लोकांना पीजीन एड्युकेशन क्लिनिकलात दिवचे एसपर्ट <laughs> पॉइंट रोस्टर सिस्टम त्यांच्या लागू केले असतात ती जर लागू करी जे दॅर इज अ सिस्टम कॉल्ड रोस्टर पॉईंट युअर मार्ट फॉर रिझर्वेशन रिझर्वेशन कॅन्डिडेट्स एन्ड फरे पॉईंट नेन ट्वेंटी फाय थर्टी फाय फोर्टी टू सेव्हंटी फोर एस टीक ट्वेल परसेंट अँड पॉईंट फोर एट थर्टीन फिफ्टीन गोज अबव अँड सिक्टी थ्री फॉर ओबीसी ट्वेंटी सेव्हन परसेंट अँड पॉईंट फोट्टी सेव्हन अँड नाईन्टी सेव्हन फॉर एस सी टू परसेंट ही तुम्ही सिस्टम फॉलो करून आमच्या लोकांना ॲडमिशन मिळतं